नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खरं तर थोड्या वेळापूर्वी लाईव्ह येऊन माहिती द्यायची होती, मात्र काही टेक्निकल प्रॉब्लेम्स झाले, त्यामुळं लाईव्ह येता आलं नाही. पुन्हा तीच माहिती देण्यासाठी रेकॉर्ड करून आता व्हिडिओ मी अपलोड करतोय. खरं तर आपल्याला कल्पना आहे की आपल्या Javed Tamboli Official चॅनलच्या माध्यमातून आपण शिक्षक भरती, त्यानंतर शैक्षणिक जेवढे काही शिक्षण सेवकांचे प्रश्न आहेत ते मांडण्याचे प्रयत्न आपण चॅनलच्या माध्यमातून करतोय आणि शक्यतो एक अधिकृत माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत ती आचारसंहिता पाळण्याचं काम आपण केलेलं आहे. कारण विनाकारण कोणत्याही गोष्टीवर एखादं एक मुद्दा घडला आणि त्याच्यावर लाईव्ह येऊन माहिती देणं, त्याच्यावर व्हिडिओ बनवून लगेच एखादा किरकोळ मुद्दा जरी असला, एखादं पत्र जरी पडलं असेल व्हॉट्सअपवर, तर त्या संदर्भात लगेच व्हिडिओ बनवणं आणि तुमचा वेळ वाया घालवणं यामध्ये निश्चितपणानं मला रस नाही आहे. कारण प्रत्येकाचा वेळ महत्त्वाचा असतो. जसा मी माझ्या वेळेला महत्त्व देतोय तसं प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेळेला महत्त्व देत असतात. आणि शिक्षक भरती ही अशी गोष्ट होऊन बसलेली आहे की एखादा जरी नोटिफिकेशन शिक्षक भरती संदर्भात कोणतंही आलं, भरती असेल किंवा शिक्षण सेवकांच्या संदर्भात काही असेल, शैक्षणिक एखादी गोष्ट जरी त्या ठिकाणी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून नोटिफाय झाली तर लगेचच त्या ठिकाणी प्रत्येक शिक्षण सेवक हा त्या ठिकाणी किंवा अभियोग्यता धारक मी म्हणेन हा त्या ठिकाणी तो व्हिडिओ क्लिक करतो आणि तात्काळ तो व्हिडिओ पूर्णपणे पाहतो. आणि त्यामुळं त्या शिक्षण सेवकांचा आपण इतका वेळ घेतोय, त्या ठिकाणी आपण काहीतरी त्यांना व्हिडिओमधून इतक्या 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल, अर्धा तासाचा व्हिडिओ असेल किंवा 40 मिनिटांचं लाईव्ह तुमचं असेल, तर त्यामध्ये त्या अभियोग्यता धारकाला किंवा त्या शिक्षण सेवकांना काहीतरी त्याच्यामध्ये त्यांना माहीत नसलेली वेगळी माहिती मिळावी इतकीच अपेक्षा ठेवावी असं माझं मत आहे. आणि असं मी म्हणत नाही की अशा पद्धतीने इतर लोक करतायत की नाही करतायत, मला त्या संदर्भात बोलायचं नाहीये, पण मला माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी आतापर्यंत ते पाळत आलेलो आहे असं मला वैयक्तिक वाटतं. आता तुम्ही त्या संदर्भात जास्त अधिकृत जाणताय तर तुम्ही त्या संदर्भात मला जरी सूचना केल्या की सर तुम्ही या ठिकाणी चुकीचे आहात की तुम्ही ही चुकीची माहिती देताय, तर तुम्ही कॉमेंट करून नक्की मला सांगू शकताय किंवा तुम्हीच जास्त फापट पसारा लावताय अशा पद्धतीने जरी वाटत असेल तुम्हाला तर निश्चितपणानं तुम्ही त्या ठिकाणी कॉमेंट करा. मुख्य विषयाकडे येतोय.
आता जेवढे हे काही अभियोग्यताधारक व्हिडिओ पाहत असतील, काही शिक्षणसेवक हा व्हिडिओ पाहत असतील, तर मी जशा पद्धतीनं आपण थंबनेल दिलेला आहे, ज्या पद्धतीनं आपण टायटल दिलेला आहे, त्या विषयावर मी पहिल्यांदा बोलतोय. एकतरी राज्यामध्ये मोठी शिक्षक भरती झाली आणि त्यामध्ये शिक्षणसेवक म्हणजे जवळजवळ 21,000 शिक्षणसेवक सध्या लागलेले आहेत आणि दुसरा टप्पा होऊ घालतोय. त्या अनुषंगानं आपल्याला कल्पना आहे की तुटपुंज मानधन सध्या शिक्षणसेवकांना मिळते, 16,000 इतकं मानधन मिळतंय. त्या संदर्भात अनेक तर्कवितर्क खूप जण लावतायत, मतमतांतरे त्या संदर्भात आहेत. मात्र एक मूळ मुद्दा हा आहे की शिक्षणसेवक हे रद्द झालंच पाहिजे. एक अन्यायकारक पद म्हणावं लागेल, कारण आपल्याला कल्पना आहे की 2000 साली जेव्हा हे शिक्षण सेवक पद सुरू झालं त्यावेळेला राज्याच्या आर्थिक परिस्थितीला अनुसरून ते पद सुरू करण्यात आलं होतं. मात्र नंतरच्या काळामध्ये परिस्थिती बदललेली आहे. आज प्रत्येक जण सांगतोय की महाराष्ट्र एक विकसित प्रगत राज्य आहे, तर या विकसित प्रगत राज्यात शैक्षणिक काम करणाऱ्या विशेष करून मुलांना घडवणारी, भावी पिढी घडवणाऱ्या या शिक्षकाला इतक्या तुटपुंज्या मानधनावर काम करून घेणं हे खऱ्या अर्थानं आर्थिक पिळवणूक असल्याचा एक प्रकार म्हणावा लागेल. कारण एकतरी तुम्ही या सर्व शिक्षण सेवकांना वेचून घेतलेला आहे. D.Ed झालेला आहे, B.Ed झालेला आहे, त्यानंतर TET झालेली आहे, CTET झालेली आहे, पेपर 1, पेपर 2 आणि पुन्हा तुम्ही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी जी IBPS या संस्थेमार्फत परीक्षा घेतली जाते, या संस्थेकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षेच्या माध्यमातून ज्या उमेदवारांना मेरिट आहे, ज्यांनी चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे ते सर्व गुणवत्ताधारक आहेत असं माझं मत आहे. कारण त्यांनी TET CTET cross करून या ठिकाणी आलेले आहेत, ते क्रॅक करून त्या ठिकाणी इथं आलेले आहेत. त्यामुळं जेवढ्या शिक्षण सेवकांनी जेवढ्या उमेदवारांनी अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे ते सगळे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गुणवत्ताधारक आहेतच असं मी निश्चितपणानं सांगेन. आणि पुन्हा तुम्ही त्या लोकांना ज्यावेळेला ते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांची निवड झालेली आहे, 600-700 किलोमीटर दूर, 500 किलोमीटर दूर, काही जण अगदी स्वजिल्ह्यात सुद्धा लागलेले असतील, मात्र कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे या 16,000 रुपयेमध्ये, त्यातही 201 रुपये जो आहे तो कट होतो आणि 15,799 इतका पगार शिक्षण सेवकांना मिळतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता शिक्षण सेवक पद जे आहे ते रद्द होणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. डॉक्टर जगन्नाथ अभ्यंकर यांनी सुद्धा नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मुद्दा मांडला होता की ज्या वेळेला त्यांच्या सहीनं हे सुरू झालं होतं, मात्र त्यावेळेला सुद्धा त्यांनी पत्र लिहिलं होतं राज्य सरकारला, मात्र ते सुरू झालं, मात्र ते बंद होणं गरजेचं होतं, ते बंद अद्याप झालेलं नाही. आणि या अनुषंगानं गेल्या अनेक दिवसांपासून यावर विचार करतो की कशा पद्धतीनं गेलं पाहिजे, कारण आमदार, खासदार, अनेक मंत्र्यांना आपण निवेदनं दिलेली आहेत, पाठपुरावा करतो असं सांगितलं जात आहे, मात्र खऱ्या अर्थानं कुठंही एक कार्यवाही दिसत नाही आणि त्या अनुषंगानं ती कार्यवाही करायला लावणं यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून दोन कृती कार्यक्रम आपण सध्या हाती घेतलेले आहेत. ते दोन कृती कार्यक्रम मी तुम्हाला सांगतो की राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषदा घेणे. आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण शिक्षण सेवकांच्या व्यथा ज्या आहेत त्या पत्रकारांच्या माध्यमातून निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे, एक पत्रकार बैठक झालेली आहे, चांगल्या पद्धतीनं माध्यमांनी कव्हरेज त्याला दिलेलं आहे आणि या ज्या काही कव्हरेज आलेलं आहे ते कव्हरेज प्रत्येकाने सोशल मीडियाच्या माध्यमातून, ट्विटर एक्सच्या माध्यमातून ते टॅग करून ते ट्रेंड ठेवणं गरजेचं आहे, व्हायरल होणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग असेल, सांगली असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, पुणे असेल, म्हणजे या भागात आपण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे जे आहेत ते कव्हर करतोय. मराठवाडा विदर्भामध्ये आम्हाला जाणं त्या ठिकाणी शक्य नाही, त्यामुळं तिथं जे काही शिक्षण सेवक आहेत त्यांनी तिथलं नियोजन करावं आणि जी काही प्रेस नोट असेल, त्यानंतर निमंत्रण, प्रेस निमंत्रण असेल, त्या संदर्भानं काय बोलायचं त्या संदर्भानं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी दिल्या जातील. आणि हे झाल्यानंतर दुसरा जो आपण कृती कार्यक्रम घेतोय की जे प्रेसमध्ये आपण सांगणार आहोत ते म्हणजे राज्यस्तरीय शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद आपण घेतोय. कारण आपल्याला कल्पना आहे की आपण उपोषण केलं किंवा आंदोलन केलं की त्याचा अधिकार आपल्याला नाही आहे, त्यामुळं आपण शिक्षण परिषद घ्यायची आहे, काही शिक्षण तज्ज्ञ त्याला बोलवायचे आहेत आणि विशेष करून शिक्षण मंत्री स्वतः दादाजी भुसे साहेब, त्यानंतर शिक्षण राज्यमंत्री जे आहेत डॉक्टर पंकज भोयर साहेब यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी या शिक्षण परिषदेसाठी निमंत्रित करायचं आहे. त्यांना आपल्या ज्या व्यथा आहेत शिक्षण सेवकांच्या आणि विशेष करून शिक्षण सेवक पद हे का रद्द झालं पाहिजे या टेक्निकली मुद्दे, तांत्रिकदृष्ट्या मुद्दे आपण त्यांना पटवून दिले पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं ते जेव्हा या परिषदेला येतील निश्चितपणानं त्यांना सकारात्मक भूमिका घ्यावी लागेल. अशा अनुषंगानं आपण दोन कृती कार्यक्रम जे आहेत ते सध्या तरी हाती घेतलेले आहेत. अधिवेशन होईपर्यंत आपल्या पत्रकार परिषदा पूर्ण होतील आणि राज्यस्तरीय शिक्षण परिषदेचं निश्चितपणानं नियोजन होईल. आणि मला खात्री आहे 21,000 पैकी किमान 20,000 शिक्षण सेवक जे आहेत ते या शिक्षण परिषदेला उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. स्थळ आपण कोणतं नेमायचं, पुणे नेमायचं की कोल्हापूर नेमायचं की मुंबई नेमायचं की स्वतः शिक्षण मंत्र्यांचा जिल्हा निवडायचा, हे आपण नंतर मीटिंगद्वारे आपण चर्चा करून ते ठरवू आणि अखेर एक शेवटची पत्रकार परिषद पुण्यामध्ये घेऊ आणि त्या पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये स्थळ आणि वेळ आपण निश्चित करू. वेळ मात्र आपण स्थळ निश्चित केल्यानंतर वेळ जी आहे ते आपण शिक्षण मंत्र्यांची आधी त्यांच्यासोबत बोलल्यानंतर आपण ती वेळ घेणार आहोत आणि मग शिक्षण परिषदेची वेळ जी आहे ती आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीर करणार आहोत. हे अशा पद्धतीने दोन कृती कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहेत. तर कल्पना आहे की ह्या अनुषंगानं सगळ्या जिल्ह्यातले शिक्षण सेवक काम करतील. मुळात मला एक या ठिकाणी आणखीन एक मुद्दा क्लिअर करायचा आहे की ही मागणी मला कोणत्याही श्रेयवादात अडकून ठेवायची नाहीये. आतापर्यंत शिक्षक भरतीमध्ये हेच घडत आलेलं आहे. श्रेयवाद कोण करतंय, का करतंय याबद्दल मला जायचं नाहीये. मात्र श्रेयवादात कोणतीही मागणी अडकता कामा नये इतकी प्रामाणिक भूमिका प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि कोणत्याही चळवळीमध्ये काम करत असताना या ठिकाणी कोणत्याही समाज घटकातील घटकासोबत काम करत असताना एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण सर्वसमावेशक भूमिका घेतली पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रयत्न केले पाहिजेत. हा होता माझा मूळ मुद्दा. दुसरा एक मूळ मुद्दा मला दुसरा एक मुद्दा सांगायचा होता की शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात अनेक जागांबद्दल माहिती विचारतायत, तर त्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. बिंदू नामावलीचं काम सुरू आहे. अनेक मुदतवाढ सुद्धा आपण पाहिलेली आहे की मुदतवाढ मिळालेली आहे संस्थांना. आणि संच मान्यतेबद्दल जी काही पॅनिक सिच्युएशन आता सध्या तयार झालेली आहे ती सिच्युएशन तयार करण्याची आवश्यकता नाही. संच मान्यतेवर मी सविस्तर सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहे की नेमकं काय होणार आहे, काय आहे वस्तुस्थिती, त्या अनुषंगाने एक आपण सेपरेट, ठीक आहे, मान्य आहे की 6वी ते 8वीचे अनेक शिक्षक जे आहेत ते ॲक्सेस होणार आहेत, मात्र त्याचा काय परिणाम होणार आहे, काय होणार हे मी सविस्तर व्हिडिओ उद्याच बनवेन आणि तो अपलोड करेन. त्यामुळं सध्या तरी पॅनिक होण्याची आवश्यकता नाही असं मला सर्व शिक्षण सेवकांना सांगायचं आहे. अभियोग्यताधारक जे आता दुसऱ्या टप्प्याची वाट पाहतायत त्यांनी सुद्धा काही म्हणजे गोंधळून जाण्याची गरज नाही आहे. मुदतवाढ जेवढी होतीये तेवढी जे दुसऱ्या टप्प्याची वाट पाहणारे अभियोग्यताधारक आहेत त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, कारण जेवढ्या जास्त जागा अपलोड होणार आहेत तेवढ्या या शिक्षण सेवक या अभियोग्यताधारकांसाठी ती चांगली गोष्ट आहे. त्यामुळं गोंधळून जाऊ नका. जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या देण्याचा प्रयत्न सध्या तरी आपल्याला सुरू असल्याचा पाहायला मिळतोय. जागा संदर्भात एक दोन दिवस द्या, तर जागा संदर्भात सुद्धा मी काही जिल्ह्यातल्या जागा ज्या आहेत त्या सविस्तर तुम्हाला मी सांगेन निश्चितपणानं, आणि विषयनिहाय सुद्धा तुम्हाला मी जागा संदर्भात माहिती सांगेन.
काही तुमच्या शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये टाका, निश्चितपणाने ते आपण त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. मी आधीच्या काही व्हिडिओजमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा शेअर केलेला आहे, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही प्रश्न निश्चितपणाने विचारू शकता आणि प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखाद्याचा राहिला असेल तर ते नजर चुकीने राहिला असेल, मात्र जर कुणाचा राहिला असेल तर त्यांनी पुन्हा रिपीट तो प्रश्न टाकला तरी काही हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओसोबत.